नमस्कार, स्वागत आहे तुमचं pimpri Chinchwad न्यूजमध्ये. pimpri Chinchwad शहरातील महत्त्वपूर्ण बातम्यांचा आढावा आपण घेणार आहोत pimpri Chinchwad न्यूजच्या शहरनामा या खास बुलेटिनमध्ये. pimpri Chinchwad शहरातील Thergaon परिसरात असलेल्या मोरया बँक्वेट हॉल येथे सालाबादप्रमाणे यंदाही इयत्ता दहावी आणि बारावीच्या परीक्षेत उत्तीर्ण झालेल्या Thergaon परिसरातील सर्व विद्यार्थ्यांचा सत्कार समारंभ माजी नगरसेवक अभिषेक बारणे यांच्या वतीने आयोजित करण्यात आला होता. याप्रसंगी आमदार ShankarJagtap यांच्या हस्ते विद्यार्थ्यांचा सत्कार आणि गौरव करण्यात आला. नाशिक फाट्याजवळ शंकरवाडी येथे सकाळी पावणे आठ वाजेच्या सुमारास एक कुत्रा चेंबरमध्ये पडल्याची माहिती अग्निशमन विभागाला मिळाली होती. माहिती मिळताच मुख्य अग्निशमन केंद्रातून पथक घटनास्थळी पाठवण्यात आलं. घटनास्थळी पोहोचून दोरीच्या सहाय्याने कुत्र्याला चेंबरमधून सुखरूप बाहेर काढण्यात आलाय. pimpri चिंचवडमधील भोसरी एमआयडीसीत हजारो कामगार असूनही केवळ दोनच ShivBhojan केंद्र आहेत. त्यामुळे अनेकांना स्वस्त जेवणासाठी अडचणींचा सामना करावा लागतोय. काही केंद्र वैयक्तिक कारणांमुळे बंद झाले असून chindhwad, वाल्हेकरवाडी, देहू रोड परिसरातील गोरगरिबांसाठी पर्यायच उरलेला नाही. केंद्राची संख्या वाढवावी अशी मागणी होत असून मात्र मंजुरी थेट मंत्रालयाकडून मिळते, त्यामुळे नवीन केंद्र उघडण्यास विलंब लागतोय. श्रावण महिन्यात एरवी भाजीपाल्याचे दर गगनाला भिडतात, पण यंदा पिंपरीतील लाल बहादूर शास्त्री भाजी मंडईतील दृश्य जरा वेगळं आहे. पावसामुळे भाज्यांची आवक वाढल्याने अनेक फळभाज्या आणि पालेभाज्यांचे दर गगनाला भिडलेत. मात्र टोमॅटोच्या किमतीत झपाट्याने वाढ झाली असून तो थेट पन्नास रुपये किलोवर पोहोचलाय. pimpri Chinchwad महापालिकेने भाडेपट्टा तत्वावर असलेल्या भूखंडाचे फ्री होल्डमध्ये रूपांतर करण्यास ठाम विरोध दर्शविलाय. महापालिका आयुक्त आणि प्रशासक ShekharSingh यांनी राज्य सरकारला पत्र लिहून स्पष्ट केलं आहे की P C N T D A हस्तांतरित औद्योगिक आणि सार्वजनिक क्षेत्रातील जमिनी फ्री होल्ड करण्यात आल्यास महापालिकेला आर्थिक नुकसान होऊ शकतं. त्यामुळे अशा भूखंडाच्या रूपांतरणासाठी प्रीमियम आकारावा अशी शिफारस त्यांनी केली आहे. या बातमीपत्रासह आपण इथेच थांबतोय. पाहत रहा pimpri Chinchwad न्यूज.